I N S Vikrant म्हणजेच आर इलेव्हन अर्थात पूर्वीचे H M S Hercules R एकोणपन्नास हे भारतीय नौदलाचे मॅजेस्टिक वर्गातले हलके विमानवाहू जहाज होते. याचं जलावतरण सप्टेंबर बावीस एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झालं होतं. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नच्या सुमारास ते ब्रिटिश नौदलाकडून भारतानं विकत घेतलं. चार मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी ते उत्तर आयर्लंडात बेलफास्ट येथे असताना युनायटेड किंगडममधील भारतीय उच्चायुक्त विजयालक्ष्मी पंडित यांनी I N S Vikrant या नावाने भारतीय नौदलाच्या ताफ्यात या जहाजाला दाखल करून घेतलं. या जहाजानं इसवी सन एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर सालाच्या दोन्ही भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलासाठी महत्वाची कामगिरी बजावली. एकतीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी ते भारतीय नौदलातून सेवानिवृत्त करण्यात आलं. मात्र हेच I N S Vikrant सध्या रत्नागिरी शहराजवळच्या मिरजोळे येथे पाहायला मिळते. होय, अर्थातच ही विक्रांतची प्रतिकृती आहे. रत्नागिरीचा सुपुत्र आणि शिप मॉडेलर मयूर वाडकर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अवघ्या बावीस दिवसात पस्तीस फुटी I N S विक्रांतचं मॉडेल तयार केलंय आणि आता हे मॉडेल कोलकाता शिपयार्ड म्युझियममध्ये जाणार आहे. याच निर्मितीची कहाणी ऐकूया आपण मयूर वाडकर याच्याकडनं.
माझं नाव शिप मॉडेलर मयूर वाडेकर आणि माझ्या फर्मचं नाव आहे ड्रीम मॉडेल क्राफ्ट.
विक्रांतचं शिप मॉडेल आज इथे आम्ही पाहिलंय, तर अ, ते तुम्ही का तयार केलं, त्यामागची निर्मितीचं कारण आणि ते पुढे किती कालावधी लागला, हे सगळ्याची आम्हाला माहिती द्या.
बरोबर. हे जे आपल्याला जे I N S विक्रांतचं मॉडेल आहे, old I N S Vikrant, हे आपल्याला कोलकाता शिपयार्ड यांनी ऑर्डर दिलेली आहे.
हं.
ॲक्च्युली या शॉर्ट पिरियडमध्ये आपल्याला ऑ ऑर्डर दिली होती. हे मॉडेल बावीस दिवसामध्ये रेडी केलेलं आहे आम्ही आणि हे मॉडेल कोलकाता शिपयार्डचं म्युझियम आहे, जे पी एम म्युझियम आता होतं आहे तिथे दिल्ली रक्षा मंत्रालयाचं, तिथे मॉडेल जाणार आहे. रनवे मॉडेल म्हणतात त्याला. त्याच्यावरती आता आपलं थर्ड जे जनरेशनचं आता एअरक्राफ्ट कॅरियर आपल्याला करायचं आहे ते त्याच्यावरती प्र चालू आहेत, प्रोसेस चालू आहे. तर त्यामागे आता हे मॉडेल बनवायचा उद्देश आहे त्यांचा.
मॉडेल बनवताना कुठल्या अ, सामानांचा वापर केला, किती ला लोक लागली, कालावधी किती, खर्च किती आला?
बरोबर. आता हे मॉडेल आहे ते आपल्याला जी आर पीसाठी कमीत कमी आपल्याला एक दीड एक लाख रुपयाचा खर्च लागला. त्याच्यानंतर हे मॉडेल आपण जी आर पी प्लस वूडमध्ये बनवलेलं आहे. Wood plus G R P म्हणतात त्याला. याला सिक्स एम एमचा जी आर पी झालेला आहे. तसंच बाकीचे रेलिंग वगैरे आहेत ते पण वेल्डिंग म्हणजे स्टील एस एस एसमध्ये केलेले आहेत. त्याच्यानंतर बाकीचे जे आहेत एअरक्राफ्ट्स वगैरे आहेत त्या आम्ही फर्स्ट ह्याच्यामध्ये थ्री डी प्रिंटिंगचा वापर केला आहे ह्याच्यामध्ये.
हं. अ, किती लोक का लागली ह्या सगळ्यासाठी?
ह्याच्यामध्ये आम्ही टोटल आमची चौदा जणांची टीम होती आणि डे नाईट काम करून आम्ही बावीस दिवसामध्ये मॉडेल.
हां. किती कालावधी सांगितला होता ला करायला?
टेंडरचं जे टाईम असतो तो एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी असतो, पण आम्हाला एक महिन्याचा कालावधी दिला होता, कारण तेरा तारखेला तिकडे द्यायचं होतं, पण काही त्यांच्या इश्यूमुळे आम्हाला आज त्यांनी सांगितलं की आज इथून निघायचं वगैरे.
हं. अच्छा.
शिप मॉडेलिंगमध्ये तुम्ही आत्ताच आला आहात की ह्यापूर्वी असे काही मॉडेल तुम्ही तयार केलेत?
मी दोन हजार सतरापासून शिप मॉडेलिंग करतो आहे.
हां.
मी naval N C C cadet आहे.
हां.
माझी तेराची बॅच आहे, दोन हजार तेराची बॅच आहे, तेरा चौदा पंधरा.
हं.
आणि त्याच्यानंतर S M I Sachin sir, S M I Jadhav sir आणि एम आउट ऑफिसचे हे खे खत्री त्यांच्या मार्गदर्शनाने स्वतःचं सुरू केलं.
याच्यासाठी काही वेगळं ट्रेनिंग तुम्ही घेतलं?
ह्याच्यासाठी तीन वर्षासाठी कोचिंगला ह्याचा शिप मॉडेलिंगचा पण कोर्स केलेला आहे, एकोणीस वीस एकवीस साली.
हं, हं. अच्छा.
हां,
अ, तुमच्याबरोबर एन सी सी कॅडेट्स दिसतात, विद्यार्थी विद्यार्थिनी दिसतात, तर ते तुम्हाला काय मदत करतात आणि त्याच्यातून त्यांना काय प्रेरणा मिळते?
ह्याच्यामध्ये आपल्या आता दोन हजार तेवीसचा माझा बडी फहद लाला, त्याच्यानंतर निहारिका राऊत आहे, तसंच आपल्या शिर्के हायस्कूलचे एन ओ गद्रे सर, त्यांनी पण खूप मदत केली.
हं. हं. हं.
त्या व्यतिरिक्त जे जे डी वगैरे आहेत, J D J W S D S W, ते पण इकडे म्हणजे मदत करतात. त्याच्यामध्ये जे जे डी वगैरे आहेत ते सँडिंग, त्याच्यानंतर पार्ट फिनिशिंग वगैरे त्याच्याकडे हे करतात. बाकी फहद लाला वगैरे आहेत ते जे आता ए एअरक्राफ्टच्या डिटेलिंग वगैरे त्याच्यावरती फोकस करतात.
हं. या अ, क्षेत्रामध्ये करिअरला किती वाव आहे? जर मुलं इतकी तुमच्याकडे येत आहेत तर किती वाव आहे या क्षेत्रात?
आत्ता आपल्या एन सी सीमध्ये खूप शिप मॉल्डर होतात आणि चांगलं चांगलं याच्यावरती म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये म्हणजे चांगलं हे करतात, मेडल्स वगैरे हे करतात.
हं.
पण पुढे नंतर गायडन्स नसतो, त्यांना वाटतं की इथेच करिअर संपलं.
हं.
पण शिप मॉडेलिंग हा असा इव्हेंट आहे की खूप त्याला पुढे स्कोप आहे त्याच्यामध्ये, फक्त करण्याची तयारी पाहिजे. जसं की एमआउटला मॉडेलिंग डिपार्टमेंटसाठी पण शिप मॉडेलर लागतात, म्हणजे त्याच्यामध्ये ही अशीच मॉडेल नसेल, पॉवर मॉडेल्स असतात किंवा वुडन हे शोकेशी मॉडेल्स असतात, त्याच्यासाठी पण मुलांना तिथे स्कोप आहे तिथे.
रत्नागिरीत तयार झालेलं हे सगळ्यात मोठं शिप मॉडेल आहे असं मगाशी तुम्ही म्हणत होता.
हो, कारण ऑल इंडियामधले बाकीचे मॉडेल्स आहेत पन्नास फुटापर्यंत वगैरे, I N S Delhi, I N S Mysore, R क्लासचे वगैरे मॉडेल्स आहेत. पण हा कॅटोबार क्लासमधला सर्वात मोठं मॉडेल फक्त बारा फुटाचंच आहे, ते कोचिनला आहे.
हं.
त्याच्यानंतर जो आता जो आता हा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे तो आपल्या रत्नागिरीमध्ये फर्स्ट बांधलेला आहे.
हं.
ऑल ओव्हर इंडियामधला हा थर्टी फाय फीटचा पहिला मॉडेल आहे.
अच्छा. आणि शेवटचं आहे की अ, तुम्ही म्हणालात की शिप मॉडेलिंगमध्ये तुम्ही ह्यापूर्वी आहात, तर ही कुठली कुठली मॉडेल्स तुमची कुठे कुठे आहेत पाहायला मिळतात?
बरोबर. आता फर्स्ट माझा जो प्रोजेक्ट झाला तो I N S खुकरीचा झाला, तो की S M I Sachin sir होते, त्यांच्या गायडन्सने आम्ही जुव्यामध्ये केला होता.
हं. हं.
त्याच्यानंतर मग मी स्वतःचं सुरू केलं. त्याच्यानंतर फर्स्ट मॉडेल माझा चाळीस फुटाचा I N S Vikrant आणि I N S Visakhapatnam, तसंच पंचवीस फुटाचा माझा झाला I N S Kochi, त्याच्यानंतर बारा पंधरा फुटाचा झाला I N S Kolkata, आणि सर्वात मोठं जे मॉडेल गेलं I N S Vikrant आणि I N S Visakhapatnam जे चाळीस फुटाचं आहे ते इंडियाला आम्ही हे केलं, इन्स्टॉल केलं खडकवासलेला. आणि जसं की कमिशनिंग प्रो प्रोजेक्ट असतात, जसं शिप कमिशनिंग असतात, त्याचे पण प्रो प्रोजेक्ट चालूच आहेत. जसं की गोवा शिपयार्ड, कोचिन शिपयार्डचे अजून ते म्हणजे कमिशनिंग झालेले नाहीत, पण ते प्रेझेंटेशन आणि एक्झिबिशनसाठी आपल्याकडून घेतात.
आणि दुसरी अभिमानाची गोष्ट म्हणजे जसं की आत्ता जी लेटेस्ट कमिशन झाले I N S निरूपक, त्याच्यानंतर I N S Vagsheer G scorpion class submarine आहे त्याची मॉडेल्स पण आपण दिलेली आहेत, म्हणजे पी पी एम वन आणि ह्यांना रक्षामंत्रींना वगैरे. आणि आत्ता जो लेटेस्ट प्रोजेक्ट चालू होणार आहे I N S सम्राट, तो कारवारला तर जे ऑफिसर पेट्रोल वेसल बनते त्याचं पण कॉन्ट्रॅक्ट आपणच घेतलेलं आहे. ते पण आपले एन सी सी कॅडेट आणि इकडचे म्हणजे मुलं वगैरे करतायत काम त्याच्यावरती.
रत्नागिरीत गेली महिनाभर सुरू असलेल्या पस्तीस फूट लांबीच्या I N S Vikrant ओल्डच्या मॉडेलचं काम करण्यासाठी मयूर वाडकर यांच्यासह त्यांचे सहकारी निलेश मेस्त्री, महेंद्र कोलगे, दीपक मेस्त्री, दानियल सारंग, निहारिका राऊत, फहद लाला, हर्ष फणसोपकर, निखिल गावकर, संपदा हर्डीकर यांच्यासह एकूण चौदा जणांनी यामध्ये सहकार्य केलं आणि हा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला.